तर माझी बायको अजून गुड नाईट मोडमध्येच आहेत. दहा वाजलेत फक्त, अजून उठलेलं नाही आहे, कारण की थोडं पोटात दुखतं तिच्या म्हणून. बाकी असं आळशी विळशी काय नाही आहे, आहे चांगली बिचारी. तर आज आपण तिच्यासाठी काहीतरी खायला बनवूया. शुक्रवार पण आहे, मी विचार केला नॉनव्हेज काहीतरी बनवूया, चिकन विकन, पण ती खात नाही असं नॉनव्हेज वगैरे. तर नॉनव्हेज अंडा खाईल ती. तर हे बघा, आपण ना असे अंडे आणलेत भरपूर, एक डझनच्या आसपास आणलेत. तर ना आज एक आपल्याला नवीन ट्राय करायचं काहीतरी. काल मी एक व्हिडिओ बघितला होता, ते लोक अंडा ना काहीतरी वेगळ्या प्रकारे बॉईल करत होते. आपण तसं ट्राय करूया. तुम्हाला दाखवतो, पहिले व्हिडिओ बघून घ्या ते कसे ट्राय करतात, ते कसे बॉईल करतात. आपण पण तेच ट्राय करू, तसं पण करू आणि आपण जे नॉर्मली बॉईल करतो तसं पण ट्राय करून बघू, म्हणजे लवकर कोणतं होईल तुम्हाला समजून येईल, टाईमपास नाही होणार. तर हे बघा, आपण ना नॉर्मल पद्धतीने आपण जसे अंडे बॉईल करतो तसं पण ठेवलं आहे. इथे सहा अंडे आहेत, इथे फक्त दोन अंडे आहेत. उगाच टाइमपास नको व्हायला ना म्हणून. चला आता याला स्टार्ट करूया आपण. ए चलो स्टार्ट स्टार्ट केला, याला पण स्टार्ट करूया. हम्म. आता ना टाइम बघतो किती झालाय. दहा वाजून दहा वाजून तीन मिनिटं. तरी पण आपण ना फक्त दहा मिनिटानंतर आपण चेक करूया एकदा. दस मिनिट में हो जाएगा ना? दहा मिनिटात झालं पाहिजे. दहा मिनिटानंतर याची पण हालत बघूया आणि याची पण हालत बघूया. याला आपण ना असा झाकून ठेवूया, बरोबर. चला डायरेक्ट भेटूया दहा मिनिटानंतर. थ्री टू वन. तर बरोबर दहा मिनिटं झालेत, पण आपल्याला असं बघून तर वाटत नाही एक झालं असणार, म्हणून अजून पाच मिनिटं एक्स्ट्रा देऊया आपण. तर झालेत बरोबर पंधरा मिनिटं. तर पंधरा मिनिटामध्ये आपला नॉर्मल जे आपण पद्धतीने बॉईल केलाय ना, हे बघा हा वाला झालाय, ए हा वाला झालाय बघा. ओके, तर याला आपण बंद करू आता. हे शाबाश, याची हालत अशी आहे. झाला असेल का नाही माहित. याला पण बारीक असा तडा पडलाय, हे बघा झालं वाटते, असं वाटते तर खरी झालंय. आणि पाहुणे पण आलेले आहेत. पाहुणे इथे बघा, पाहुणे फुल घामाघूम, वर एसी असून पण. अरे <laughs> चला एक झालाय, दुसरा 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 झाला असेल. आपण बघूया ना, ट्राय करू आपण. चला चला डायरेक्ट त्याला फोडून बघूया. झाला तर झाला, पुढचा प्रोसिजर माझी बायको बनवेल. बनवशील का? बसली बघा कशी.
अंडे थंड होतील तोपर्यंत ना आपण कांद्याचं काम पच्चीस करून घेऊया. कांदे कापून घेऊया आपण. हा चाकू ना दिसते एवढूसा, आपली डेंजर धार आहे त्याला, जरा पण लागला ना लाल लाल कलरचा पदार्थ निघतो मांगातून. काय काय रे, हे काय कांद्याला नजर लागली काय, काळा काळा झालाय. <laughs> कांदे तर कापले फक्त दोनच, तर कचरा बघा दुनियाभर झालाय. आता हे आपले ते अंडे आहेत जे आपण नॉर्मली काय बोलतात त्याला बॉईल केले होते, हे तर शंभर टक्के झाले असणार, याचं आपल्याला टेन्शन नाही. बाकी हे जे आहेत जे आधुनिक पद्धतीने आपण बॉईल केले होते ना, याचा थोडा डाऊट आहे आपल्याला, हे आपण नंतर नंतर सोडून बघूया. तर अशा प्रकारे हे आपले सहा जे अंडे आहेत नॉर्मली हे निघालेत. आता या दोघांची वेळ आहे, तर याचा थोडा डाऊट येतो मला कसं झालं असेल किंवा काय असेल. अशा प्रकारे आपले अंडे झाले बॉईल, त्याला मस्तपैकी अर्धा अर्धा कट केलाय आणि जे आधुनिक पद्धतीने आपण बॉईल केले होते ते पण एकदम मस्तपैकी झालेत बॉईल. हे बघा, हे अलीकडचे आहेत ना हे ते आहेत आणि बाकी हे पहिलेचे आहे. आता यांना आपण फ्राय करून घ्यायचं आहे. आता फ्राय करायची पद्धत मी करणार किंवा संजय करणार, संजय म्हणजे माझा मेवना, नाहीतर माझी बायको करणार, बघू आता पाच मिनिटांनी. काय रे, एक मिनिट, हॅलो हॅलो बोल ना भाई. अशा प्रकारे आपला दुसरा खेळाडू मैदानामध्ये उतरलेला आहे. हे बघा, आता माझी बायको मस्त की काहीतरी बनवून देणार त्याला.
हम्म. मी करतोय मी करतोय बोलून मलाच करायला लावलं ना.
<laughs> असं नाही म्हणजे तिला असं काही वाटायला नको बाबा मी फुकटचा खाते किंवा काय.
मी कधी फुकट खातच नाही, समजलं ना? मलाच करावं लागतं.
ठीक है, ओके. बड़े बड़े शहरों में छोटे लोग के छोटी छोटी बातें होती रहती है, सॉरी.
चुप बस आता.
<coughs> चल ठीक आहे, तू आता काय करते आता सांग मला,
आता काय अर्ध करून ठेवलेलं आहेस, त्याला पूर्ण करावं लागतंय ना.
काय करणार तेवढं विचारला, हे करणार सांगून टाक, बस झाला.
कुछ भी.
नाही सांगायचं, जा काय करशील.
ठीक है.
ओव्हर ऍक्टिंग.
हम्म.
आणि तेल आहे का ऑइल आहे कसला गाडीचा?
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
पिऊन बघ.
काय आहे कसला तेल आहे हो?
चिकन फ्राय केलेलं ना, त्याचंच तेल.
आणि तेच वापरणार?
बरोबर आहे. आता श्रावण चालू होणार आहे ते संप.
माझ्या जीवाशी खेळते.
ए, खाताना तुला जीवाशी खेळते दिसत नाही का?
अरे मग काय पण खाऊ घालणार.
खायचं तर खा, नाही तर निघ.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
रिस्पेक्ट. लोक दादा बोलतात, सर बोलतात, अरे निक बोलते.
हम्म.
हो हो, क्या बात आहे. पंक्चर त्यासाठी पंक्चर. क्या बात आहे, क्या बात आहे, एकदम मस्त वाटते बघायला. हे बघा, तुम्ही पण बघून घ्या. याचा आवाज तुम्हाला ऐकवतो.
असं वाटते ना की असंच खाऊन घ्यावं आपण. मस्त फ्राय केलेले.
असं खायचं.
<laughs> भुक्कड नंबर एक. रात्री एक वाजता खाल्लेला तिने नाश्ता केलाय.
अह एक वाजता एक वाजता भूक कोणाला लागली?
नाही खाल्लाय? तू पण साफ, हात साफ केला ना?
भूक कोणाला लागली?
भूक तर मला लागली होती.
हा बस, मी एक किंवा दोन स्पूनच खाल्लं, जास्त नाही खाल्लं.
मग तुला भूक नाही, तू गपचूप बसलं पाहिजे ना. एक किंवा दोन स्पून
चल बाजू.
खाल्लाय भाई, तिने बराच खाल्लाय रात्री.
हम्म काय नाही, बरंच खाल्लंय.
आणि आता बघा हे बारा अंडे एकटी खाणार आहे.
हम्म हात लावू नको मग, मी खाईल, मला काय प्रॉब्लेम नाही.
बस येतं हिला पण थोडंफार म्हणजे जमतं असं जेवण बनवायला. ट्राय करते बिचारी, होईल आयुष्यात काही ना काही करेल पुढे.
हम्म तो जेवण मीच बनवून देते तुला.
मग तेच बोलतो, तुला अप्रिशिएट करतो मी यार. आता याच्यासोबत काय रे भाई, फक्त एवढं करणार आणि झाला का?
स्टार्ट कोणी केला आधी सांग, स्टार्ट कोणी केला?
याच्यासोबत काय करणार ते सांग. सर बोलतायत ना काहीतरी, सांग त्याचा.
सर तुझ्याकडेच ठेव, मला नको सांगू.
त्यासोबत आपण ब्रेड किंवा ब्रेड खाऊ शकतो का रे?
ह्याच्याबरोबर ब्रेड कसं खाणार?
मग पाव,
पागल माणूस. मग
पाव खाणार याच्यासोबत?
ब्रेड कसा खाणार?
पाव आणि ब्रेड मध्ये काय फरक आहे?
अरे
अरे गपचूप चपात्या करणार तर
मी कशाला करू चपाती? हे कुटाणा कोणी केला?
मग संपवतोय कोण?
एक पीस खाल्ले ते हे.
अरे मी मी भले चालू केलाय बनवायचा, पण आता शेवट तुझाच आहे ना, तूच करते ना. मग याच्यासोबत
तू करत जाऊ नको रे भाई, बस मी करत जाईल. याला मला डबल काम लावतो सगळा.
ज्याचं करावं भलं तो बोलतोय माझंच खरं.
अरे वर्षातून एकदा तू स्वयंपाक करणार आणि माझ्या डोक्यावर नाचणार, ते पण अर्ध अर्ध सगळं करून ठेवलेलं आहे.
जाऊ दे चला, जास्त बोलून फायदा नाही. हे अशा प्रकारे आपली अंडा फ्रायची भाजी झालेली आहे. आणि इकडे पाव पण गरम करते मस्तपैकी आमची छोटी मालकीन. अशा प्रकारे आपलं झालं सगळं बनवून. आता ही वाढते कशी बघा. अरे भाई हे प्लेटमध्ये टाक ना, त्यात कशाला भरून देते?
आम नाही, तसंच भरून खाणार की असंच खाणार आहे?
अरे प्लेटमध्ये दे ना पण,
नाही ना, पण मला असंच टाकायचं ना.
तू तुझा घे ना भाई, मला कशाला असा जबरदस्ती, मला प्लेटमध्ये दे असा.
जा ए माणसात जरा
काय आहे? माणसात काय आहे? तू बाई आहे बाई, आपण असं खाऊया ना.
जा खा, तुला कसं.
मी वडापाव खाते.
हो मी वडापाव खातो.
नाही काय पद्धत बिद्धत काहीच नाही खायची.
तुला खायची पद्धत किती दिसणार आहे मग.
हो आहे आहे, सोफिस्टिकेटेड प्रोफेशनल.
हम्म Shut up.
कुछ भी।
थोडं एक घास खाऊन बघूया.
हम्म.
खूप मस्त वाटते मला आता खायला. आज स्वतःच्या मेहनतीने
हो, काही नाही.
फक्त खातोय. मानलं पाहिजे मला,
स्वतःच्याच तारीफ कर.
मानलं पाहिजे तुम्हाला, तुम्हाला मस्त.
हम्म.
मी अंडापाव खाते, ही पण अंडापाव खाते, पण वेगळ्या पद्धतीने, जैसे जिसके सोच. पण झालंय मस्त एकदम. तुम्ही पण ट्राय करा, तुम्हाला ते येत असणारच. आम्ही खूप शांतपणा करतोय, थोडंफार काय दाखवून. हे आम्ही आज बनवलंय. या गाईस खायला. Bye bye.
मला तर thank you बोलतच नाही.
Thank you Varsha, thank you.
एवढं मी बनवून दिलं.
तुम्हाला thank you बोलले. एवढं सगळं बॉईल वगैरे करून ठेवला, कटिंग करून दिला,
कशाला तुला thank you बोलू? सगळं डबल काम तर मलाच केलं ना.
कटिंग करून ठेवला, बॉईल करून दिला, अर्धा पाऊण तास काम मी पण केलंय.
मेहरबानी नाही केली, मी रोज करते.
काय फायदा नाही बोलू.
हम्म.
चला जाऊ द्या, बाय बाय. तुम्ही पण तुमच्या घरी भांडणं करा, आम्ही आमच्या घरी भांडणं करतो. एन्जॉय करा. आणि हा काय नाही, बाय.